हॅलो फ्रेंड्स, तर स्वरा आज करणार आहे बॉयकट की ट कोणती टकली कट. मग
मी थोडीशी कसं कापणार?
तूच तर म्हणे केस कापायचे आहे, केस कापायचे आहे.
मग खालचे खालचे जरा फाटे पडले.
नाही नाही, पूर्ण केस कापून घे तू. आता हॉस्टेलमध्ये गेल्यानंतर वेण्या कोण घालून देणार?
नाही मम्मा, घाल तुम्ही माझ्या हातात तिथं असतातच.
पा, स्वरा पुन्हा एकदा हॉस्टेलला जायसाठी तयार झाली. जाते ना मग लेकरू माझं?
नाही जात मी,
मम्माचं ऐकत नाही काय? हां, सांग ना.
जातो.
हां, गुड बच्चा. तर स्वराच्या केसांना फुटलेले आहेत फाटे, है ना स्वरा? तर तिचं असं म्हणणं आहे, मम्मा फाटे फुटले, केस तर कापणं तिला आवडत नाही आणि ती कापणार पण नाही आहे. हे बा, हे आहेत ना, हे बा, हे फाटे फाटे फुटले जास्त. कशानं फुटतात तुझे? Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hopes तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि thank you so much. भरपूर लोक मला समजून घेत आहे, सपोर्ट पण करत आहे, अशाच सपोर्ट राहू द्या. तर आज मी माझ्या मुलीच्या विषयावर बोलणार आहे दोन चार शब्द. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की मी स्वराला हॉस्टेलमधून म्हणजे परिस्थितीच अशी काही झालेली होती ज्याच्यामुळे मी तो निर्णय घेतला होता की मी स्वराला हॉस्टेलमधून घरी आणणार आहे किंवा तिला माझ्याजवळच ठेवायचं, असा मी निर्णय घेतलेला होता. कारण तुम्हाला माहीत आहे की जे घर मी बांधलेलं होतं माझ्या भावाचा आणि आमचा वाद सुरू आहे, त्याच्यामुळं वादावाद होणे आणि पोलीस स्टेशन, कोर्ट कचेरी, तेच ते, त्याला पण मुलं आहेत, मला पण मुलं आहेत. तर म्हटलं चला आपण थोडंसं याच्यापेक्षा दूर जाऊया, जेणेकरून हे भांडणं कुठंतरी थांबले पाहिजे. म्हणून मी ते घर विकण्याचा निर्णय घेतला आणि माझ्या मुलांना आईला घेऊन दुसऱ्या जागी शिफ्ट होण्याचा निर्णय घेतला. नंतर मग मी विचार केला आपण अकोटातच राहिलो तर मग अजून वादाविवाद होतात आणि आमचं जे गाव म्हणजे अकोट हे खूप छोटं आहे, तिथं जर दिवसभरी तुम्ही काम केलं, कारण सोशल मीडिया जरी आज आहे उद्या नाही आहे आणि शक्य नाही आहे की आज जशी माझी I D growth आहे किंवा मला जसं पेमेंट रेग्युलर येत आहे किंवा मला प्रमोशन येत आहे, हे रेग्युलर मला लाँग टाईम भेटतील हे नाही आहे. मग जर कदाचित जेव्हा माझं यूट्यूबवरून पेमेंट बंद झालं किंवा प्रमोशन येणं देणं बंद झालं तर ॲडव्हान्स विचार करणं किंवा ॲडव्हान्स काम करणं खूप आवश्यक आहे. कारण माझ्या खांद्यावर मुलांची जबाबदारी आहे, काही नवऱ्याचा सपोर्ट नाही, जे की तुम्हाला माहिती आहे, तो तिकडं कामाला जातो, गाडी चालवतो, काय करतो त्याचं त्याला माहिती. तो म्हणतो की मी गाडीवर आहे मला, आणि गाडीवर जरी तो काम करत असेल तर खूप छान असा पगार गाडीवाल्यांना पण असतो, परंतु तो काही मला देत नाही, त्याच्यामुळं मुलांची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. म्हणून मी असा विचार केला होता की स्वराला हॉस्टेलमधून आणायचं, आपल्याजवळच ठेवायचं, नाही पाठवायचं. परंतु जे आता काही दिवस स्वरा आली, तिने मी एन्जॉय केला, तर काही लोकांचे असं नाही, लोकांच्या कॉमेंटमुळे मी हा निर्णय घेतलेला आहे पुन्हा तिला हॉस्टेल पाठवण्याचा. तर भरपूर गोष्टीचा मी विचार केला. आता जर मी पुण्यात म्हणजे होणारच आहे, तर इथं मी बघितलं की कामाची कमतरता नाही आहे. तुम्ही जेवढं जास्त काम कराल तेवढं तुम्हाला जास्त पेमेंट भेटेल. पुन्हा मी इथं कॉलिंगचा एक जॉब करू शकते. आता फक्त दोन चार ठिकाणी आम म्हणजे माझी मैत्रीण आहे, तिने विचारणा केली तर मला कॉलिंगचासुद्धा इथं जॉब लागू शकते किंवा अजून दुसरे पण जॉब लागू शकते, कारण माझं बी कॉम ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि आधी मी फायनान्समध्ये टेलिकॉलिंगमध्ये जॉब केलेला आहे. तर त्याच्या बेसवर मला छान जॉब लागून वीस ते पंचवीस हजार रुपये महिना सहजरित्या पुण्यामध्ये मिळू शकतो. तर विचार केला मी की मी जर दिवसभर कामाला जाणार तर मग स्वराकडे कोण लक्ष देणार? आई लक्ष देणार, परंतु तिचा अभ्यास कोण घेणार? बरोबर, मी पण थकून येणार. आणि त्याच्यानंतर तुम्ही आता सध्या बघत आहे की घटना किती वाईट वाईट होत आहे, बरोबर. तर मी तिला आता खूप छान अशा सैनिकी शाळेत टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या संबंधितच पुण्यामध्ये जी एक सैनिकी शाळा आहे, मुलींची स्पेशली सैनिकी शाळा आहे, तर तिथं मी तिचा फॉर्म वगैरे भरलेला आहे आणि येणाऱ्या तेवीस तारखेला तिचा तिथं तिचा इंटरव्ह्यू आहे. परंतु एवढाच फरक होणार आहे की आतापर्यंत तिचं फ्रीचं शिक्षण चालू होतं, आता इथून पुढे तिचं शिक्षण हे मला पैशाने घ्यावं लागणार आहे. म्हणजे आधी तिचा आर टी ई नंबरमध्ये लागला होता, नंतर तिचा नवोदयला, परंतु इथून पुढे जे शिक्षण आहे ते मला तिची फी भरून घ्यावं लागणार आहे. कारण कसं आहे, मी त्या शाळेत वगैरे जाऊन बघितलं तर तिथं कराटे झालं, सेल्फ डिफेन्स झालं, माउंटेन चढायला लावतात, शारीरिक व्यायाम करायला लावतात, गोळाफेक, रनिंग, असं भरपूर भरपूर आहे तिथं. म्हणजे मला तर तिथे तेवढ्या स्पोर्टचे नाव पण येत नाही आहेत. तर त्याच्यामुळं मग मी विचार केला की आपल्या मुलीला तिथं ठेवणे खूप म्हणजे खूप चांगलं आहे, जेणेकरून तिला म्हणजे पुढे तिला पोलीस भरती मारायची असं ती म्हणत असते नेहमी. तर तिला जर बा तिथं आपण टाकलं बारावीपर्यंत तर तिला भरपूर अशी तिथं प्रॅक्टिस होणार आणि सैनिकी शाळेमध्ये भरपूर असं म्हणजे शरीराचे व्यायाम करून घेतात, भरपूर असं ट्रेनिंग अर्ध्याहून जास्त पोलिसांचं तिथंच होऊन जाते. तर त्याच्यामुळे मी तिला पुन्हा हॉस्टेलमध्ये टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या संबंधित मी आता फॉर्म वगैरे भरलेला आहे आणि तेवीस तारखेला तिथं तिला एक्झाम द्यायला पण घेऊन जाणार आहे. आणि देवाजवळ प्रार्थना करते की आजपर्यंत जशा माझ्या मुलीने प्रत्येक परीक्षेत यश गाठलेलं आहे तसं इथं पण तिने यश गाठावं. कारण भरपूर लोकांनी मला सजेशन दिलेलं होतं की ताई तू तू तुझा व्यवसाय करशील की तू तुझा जॉब करशील किंवा जे काही करशील तू तुझे व्हिडिओ करशील, कारण मला काम करणे आवश्यक आहे. कारण हां, एखाद्या जर माझा नवरा सोबत असता, त्याने जर जबाबदाऱ्या घेतल्या असत्या तर एखाद्या पॉईंटवर मी विचार केला असता की थोडंसं काम बाजूला ठेवूया आणि आपल्या मुलांकडे पूर्ण लक्ष देऊया, परंतु शक्य नाही. एकच व्यक्ती, घरदार, मुलं नाही, मला तरी वाटते. त्याच्यामुळं मला असं वाटते मी जर इकडे हे करीन तर माझ्या मुलाचं मुलीचं आयुष्य पण तिथं सुधारलेलं पाहिजे.
तर म्हणून मग मी तिला हॉस्टेलमध्ये पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि माझी मुलगी आली, मग तिने माझ्यासोबत एन्जॉय केला, आम्ही सोबत सोबत व्हिडिओ काढले, फोटो काढले. तर काही लोकांच्या पोटात ते पण दुखू लागलं की बापरे, हेच करायला मुलीला आणलं का? माझं स्वप्नच नाही आहे माझ्या मुलीला सोशल मीडियावर आणायचं की तिने इन्फ्लुएन्सर बनायचं किंवा तिनं कोणते म्हणजे प्रोडक्ट हे केलेलं रिव्ह्यू दिला पाहिजे, माझी इच्छाच नाही आहे. परंतु लेकरू जर काही दिवसासाठी घरी आलं पाहिजे, तिला पण वाटते ना माझी मम्मी जसं स्वराजसोबत व्हिडिओ काढते तर माझ्यासोबत पण काढायला पाहिजे, जशी माझी मम्मी स्वराजसोबत रील्स काढते तशी माझे पण रील्स काढले पाहिजे. लेकरू आहे, तिला नाही माहिती तुम्ही सोशल मीडियावर किती घाण प्रकारचे लोक आहे, तुम्ही लेकरांनासुद्धा सोडत नाही, त्यांना काही माहीत नाही. आणि मी तिला सोशल मीडियाचं सांगतही नसते आणि मी तिला मोबाईल जरी देते तर मी तिला यूट्यूब इन्स्टा बघू पण देत नसते. हे मी माझे नियम ठेव ठेवलेले आहे. मी त्यांना टी व्ही बघू देते किंवा मोबाईलमध्ये महत्त्वाचं पाहायला देते, बरोबर ना. त्याच्यामुळं तुमची निगेटिव्हिटी तुमच्याजवळ ठेवा. एखादा व्यक्ती जर समोर जात आहे तर जाऊ द्या, तुम्हाला जर सपोर्ट करायचा असेल तर करा. भरपूर आजूबाजूला बघा घटना किती वाईट वाईट सुरू आहे, काय काय होते काय काय नाही. त्याच्यामुळं आपण तिथल्या तिथंच बसत आहे, याला ट्रोल करू दे, त्याला ट्रोल करू दे, याला नाव ठेवू दे, त्याला नाव ठेवू दे. कसं आपल्या आयुष्यात आपण कसं समोर जाऊ, आपल्या आयुष्याचं सोनं कसं करता येईल, आपल्या एक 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 वेळ कसं आपण हे कामात येईल, कसं आपल्या घरात चार पैसे देईन. तुमचा महत्त्वाचा वेळ ना या गोष्टीसाठी घाला, तुम्ही या गोष्टीचा विचार करा, या गोष्टीचा नाही यार तिनं हा व्हिडिओ टाकला, तिनं हा व्हिडिओ टाकला, तिनं हेच केलं, तिनं तेच केलं. आपल्या आयुष्यात दुसऱ्याचा जर आपण विचार करत आहोत तर आपल्या आयुष्याचा विचार आपण कधी करायचा? हां, मी तर कोणाचाच विचार करत नसते. मी माझ्या दोन मुलांचा, आईचा, फॅमिलीचा, पुढे कसं जाणार, माझ्या मुलांचं भविष्य कसं सिक्युअर करता येईल या गोष्टीचाच मी विचार करते. अरे त्या नवऱ्याचासुद्धा मी विचार सोडून दिलेला आहे. आता एवढे महिने झाले मी एक मनाला गाठ बांधून घेतलेली आहे की लग्न आपलं झालेलं आहे, त्यांनी लग्न केलेलं आहे, एक मूल दिलेलं आहे, तो आपल्या कामाचा नाही आहे. मेल्यात ना जीवनात, म्हणजे मऱ्यात ना जगण्यात असा तो आहे आणि सोडून दिलेला आहे. करशील फोन तर कर, बोलशील मुलांशी तर बोल, येशील तर ये, जाशील तर जा. पण काही ते म्हणतो ना आपण, विश्वास उडाला ना, विश्वास नावाचं पाखरू उडून गेलं की ते पुन्हा येत नसतं. त्याच्यामुळं जिथं आहे तिथं मी मस्त आहे आणि माझ्या आयुष्याचे डिसिजन हे मीच घेत असते आणि ते नेहमी मीच घेणार आहे. बस एवढीच तुम्हाला अपडेट द्यायची आहे की काही दिवसासाठी स्वराला घरी आणायचं आणलं होतं, परंतु भरपूर गोष्टीचा विचार केला की आता पुढं मला जॉब करायचा आहे, बिझनेस करायचा आहे, पुन्हा शिफ्ट व्हायचं आहे आणि ह्या याच्यात ती कुठंतरी मागं नाही राहिली पाहिजे, म्हणजे तिचं नुकसान होऊ नये म्हणून मग तिला पुन्हा टाकायचा निर्णय घेतलेला आहे. तर तुमचं काय मत आहे ते नक्की सांगा. बाकी निगेटिव्ह लोकांना म्हणा किती निगेटिव्ह बोलायचं आहे तर बोलू शकता, मी तुम्हाला काहीच उत्तर देऊ शकत नाही, बरोबर. कारण कसं आहे, एखाद्या व्यक्तीच्या नजरेत जर आपण वाईट असू ना तर त्याला कितीही पुरावे दिले की काही दिलं तर तो आपल्याला वाईटच बोलणार आहे, चांगला बोलूच शकत नाही, बरोबर ना.
तर असा होता आजचा व्हिडिओ. तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. स्वस्त राहा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा आणि तुमचे विचार जे काही असतील, चांगले विचार असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि घाण विचार असतील तर ते तुमचे तुमच्याच जवळ ठेवा. नाही तर मग तुम्ही जरी माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये विचार तुमचे मांडले ना तरी मग मी तुम्हाला कायमचं ब्लॉक करून देत असते, कारण मला निगेटिव्ह लोकं माझ्या आयुष्यात आणि माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये नकोच आहे. जरी मला तीन जरी कॉमेंट आल्या ना तर ते मला बस आहेत, कारण कसं आहे, पोचणारा वरचा आहे. खालच्यांनी कितीही काळ्या केल्या, कितीही मागं आणण्याचा प्रयत्न केला, काही केला ना, जर वरच्याची साथ असली ना तर ह्या खालच्या लोकांमुळे तुमचं कधीही काहीही वाकडं होत नसते. म्हणून म्हणतात जे चिडवतात ना ते माकडं असतात आणि जळणारे लाकडं असतात. त्याच्यामुळे अशा लोकांपासून सावध राहा, सतर्क राहा आणि स्वस्त राहा, मस्त राहा, एवढंच सांगणार आहो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. भरपूर दिवस झाले ब्लॉगिंग हे ते बंद आहे, कारण मी फिरत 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 आहे, त्याच्यामुळं काही मी ते ब्लॉगिंगकडे लक्ष देत नाही. परंतु असे काही निगेटिव्ह लोकं असतात तर त्यांना उत्तर देणं गरजेचे असते. ओके, चल चला बाय बाय सर्वांना.